सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. संगमनेर नगरपालिका निवडणुकीत महायुती विरोधात राजकीय दोन हात करण्यासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेर सेवा समिती या पॅनलखाली समविचार लोकांना एकत्र केले आहे. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदाच्या सत्ता संघर्षात तांबे विरुद्ध खताळ अशा दोन आमदारांची ताकद आजमावली जाणार आहे. दरम्यान काँग्रेसकडून कोणालाही अधिकृत उमेदवारी न दिल्याने पहिल्यांदाच बॅलेट पेपरवरून पंजा चिन्ह दिसणार नाही. आमदार अमोल खताळ व आमदार सत्यजित तांबे हे नगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून प्रथमच एकमेकांसमोर उभे ठाकले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील काही भागात बिबट्याचे हल्ले वाढत आहेत. पारनेर, कोपरगाव, संगमनेर, राहुरी, अकोले, अहिल्यानगर तालुक्यामध्ये अशा घटना घडल्या आहेत. शालेय विद्यार्थ्यांचा या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. यामुळे बिबट्या प्रवण आपत्ती क्षेत्रातील शाळेंच्या वेळेत सकाळी 9 ते दुपारी 4 असा बदल करण्यास परवानगी देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी तसे आदेश दिले आहेत. जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी शाळा व्यवस्थापन समिती, शाळा समितीची मंजुरी घेऊन वेळेत बदल करावा असे आदेश नमूद केले आहे. अहिल्यानगर तालुक्यात बिबट्याची दहशत पसरली आहे. खारे कर्जुने इसळक येथील दुर्दैवी घटनेनंतर सोमवारी खारे कर्जुने शिवारातून 2 बिबट्यांना वन विभागाने ताब्यात घेतले. मंगळवारी सकाळपासून खातगाव मधील 2 बिबट्यांच्या फोटोची पोस्ट व्हायरल होताच परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. पण ही पोस्ट बनावट असल्याचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. अशा बनावट पोस्टमुळे अहिल्यानगर शहर व तालुक्यात भीतीचे वातावरणात भर पडत असल्याने वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी याबाबत सायबर पोलिसांकडे तक्रार केली आहे. देवळाली प्रवरा नगर परिषद निवडणूक अर्जाची छाननी प्रक्रिया सुरू असताना 1 वाजता निवडणूक आयोगाचा अध्यादेश नगर परिषदेला प्राप्त झाला. या आदेशानुसार प्रभाग क्रमांक 8 ते 10 प्रभागाचे सर्व पर्यायी उमेदवारांचे अर्ज अवैध ठरवण्यात आले. हे अर्ज छाननीमध्ये अवैध ठरवण्यात आले होते. यामुळे प्रचंड गोंधळ उडाला व निवडणूक अधिकारी व उमेदवार यांच्यात बाचाबाची झाली, ज्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. बेलापूर येथे सावकारगिरीचा परवाना नसतानाही बेकायदेशीररित्या सावकारी करणाऱ्या मनीषा मुथा व सुनील मुथा यांच्यावर श्रीरामपूर शहर पोलिसांनी कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे. शहर परिसरात जुन्या वाहनांच्या वाहन बाजारात मोठ्या प्रमाणात चारचाकी व दुचाकी वाहने उभी करून ठेवलेली असल्याने गेल्या आठवड्यात शहर पोलिसांकडून वाहन बाजारातील वाहनांची तपासणी करण्यात आली आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहता बाजार समितीत मंगळवारी गोणीतील कांद्याला जास्तीत जास्त 2000 रुपये भाव मिळाला. मंगळवारी कांद्याच्या 4878 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1 ला 1500 रुपये ते 2000 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 2 ला 1000 ते 1450 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 3 ला 500 ते 950 रुपये भाव मिळाला. गोल्टी कांद्याला 500 रुपये ते 1100 रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला 250 रुपये ते 50 रुपये भाव मिळाला. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री योजनेतून आमदार आशुतोष काळे यांनी सोनारी ग्रामपंचायतीच्या नूतन इमारतीसाठी 20 लाखांचा निधी दिला होता. यातून उभ्या राहिलेल्या नूतन इमारतीचे उद्घाटन करण्यासाठी काल मंगळवारी माजी आमदार स्नेहलता कोल्हे या सोनारी येथे गेल्या असता त्या काळे समर्थकांनी काळे झेंडे दाखवले. आमदार काळेंच्या कामांचे कोल्हेंनी श्रेय घेण्याचा हा प्रयत्न केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. दरम्यान 2018 साली ही केळगाव थडी येथील एका कामाच्या भूमिपूजनाप्रसंगी कोल्हेंना अशाच प्रकारे काळे झेंडे दाखवण्याची आठवण विरोधक करून देताना दिसत आहेत. जामखेडचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित असल्याने इच्छुकांची भाऊगर्दी वाढली आहे. भाजप, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, आम आदमीसह काँग्रेस आदींनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरले आहेत. महायुतीत महाबिघाडी झाल्याचे दिसत आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपचा सस्पेन्स कायम राहील, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून सध्या शहाजी राळेभात यांना उमेदवारी दिल्याचे सांगण्यात येत आहे. भाजपकडून प्रांजली चिंतामणी व सुनीता राळेभात यांच्या नावाची चर्चा आहे. अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी खरे चित्र स्पष्ट होईल. नगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी शेवगावात नाट्यमय घडामोडी घडल्याने राजकीय वर्तुळात उलथापालथ झाली. भाजप प्रदेश कार्यकारिणीचे सरचिटणीस अरुण मुंडे यांनी अखेरच्या क्षणी बंडखोरी करत पत्नी माया यांना शिवसेनेची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळवण्यात बाजी मारली. आता मुंडे यांची लढत भाजप तालुका अध्यक्ष महेश फुलके यांच्या पत्नी रत्नामाला यांच्याशी होणार आहे. याशिवाय राष्ट्रवादीकडून परवीन एजाज काझी आणि राष्ट्रवादी विद्या करुण लांडे, काँग्रेसच्या इंदिरा सुधीर बाबर यांचेही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी आल्याने चुरस निर्माण झाली आहे.
कोपरगाव तालुक्यात बिबट्याची दहशत थांबण्याचं नाव घेत नसताना काल दिनांक 18 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या दरम्यान कोळपेवाडी माहेगाव देशमुख रस्त्यावर चालू दुचाकीवर झालेल्या हल्ल्याने पुन्हा एकदा नागरिकांच्या अंगावर काटा उभा केला. भाऊसाहेब नारायण वाघडकर आणि शांताबाई भाऊसाहेब वाघडकर हे दाम्पत्य कोपरगावकडे हॉस्पिटलला जात असताना रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या बिबट्याने अक्षरशः झेप घेतली. पण सुदैवाने त्यांची दुचाकी न थांबल्याने मोठी जीवितहानी टळली. दोघेही जखमी असून त्यांना तत्काळ कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. हल्ल्यात दोघांच्या पायाला दुखापत झाली असून त्यांना उपचारासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान तालुक्यात सध्या ऊस तोडीचे काम सुरू असल्याने परिसरातील ऊसाचे मोठे क्षेत्र व झाडे झुडपे बिबट्यासाठी सुरक्षित आडोसा बनत असल्याचे वन विभागाने सांगितले आहे. यामुळे बिबट्या अधिक प्रमाणात मानव वस्तीच्या जवळ दिसण्याची शक्यता वाढली आहे. सध्या ऊसाचा हंगाम सुरू असून बिबट्याला ऊसातील दाटीत लपणे सोपे आहे. त्यामुळे नागरिकांनी शक्यतो रात्री प्रवास टाळावा, तसेच एकटे शेतात जाणे टाळावे. कोणतीही हालचाल दिसल्यास तत्काळ वन विभागाला कळवावे असे आवाहन वन परिक्षेत्र अधिकारी निलेश रोडे, वनपाल भगवान जाधव, वनरक्षक श्रद्धा पडवळ यांनी केले असून वन विभागाकडून रेस्क्यू ऑपरेशन सुरूच असून परिसरात गस्त वाढवण्यात आली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता सावध राहावे असे आवाहन देखील करण्यात आले.
आज पहिल्यांदा तर कोळपेवाडी ठिकाणच्या अशा ग्रामीण भागात इतकी मोठी घटना घडती, आपल्या सर्वांना माहीत आहे. आमचे काका आणि काकू पहिल्यांदा कोपरगावला येत असताना आज त्यांच्यावर बिबट्याने झडप मारली. पहिल्यांदा दोघंही जखमी आहे, मोठ्या प्रमाणात त्यांना लागलेलं आहे, पायावर आणि कमरेला, काकूच्या कमरेला, अशा दोनही ठिकाणी त्या वाघाने त्यांना जखमी केलंय. आता हे रोजचं झालंय असं वाटायला लागलं, कारण की तुम्हाला माहीत आहे वन विभागाचं कुठलंही प्रकारचं लक्ष मला वाटत नाही आता कोपरगाव तालुक्याकडे राहिलेलं आहे, कारण की इतक्या ठिकाणी घटना घडतायत. नुकतंच तुम्हाला गेल्या 15 दिवसामध्ये 2 हत्या बिबट्याच्या कडून झालेल्या आहेत आणि ह्याहूनही अजूनही पाहिजे तसे उपाययोजना अजूनही कुठे झालेल्या नाहीये. तर असं म्हणावं लागेल की शासनाने तर नागरिकांकडे दुर्लक्ष केलेलंच आहे, वन विभाग तर विचारच करत नाहीये, कारण की येऊन फक्त शूटिंग करणे किंवा ह्या गोष्टींकडे फक्त आपल्या वन विभागाचं लक्ष दिसत आहे. म्हणून खऱ्या अर्थाने जे बिबटे पकडले जातात त्यांना इतरत्र कुठेही न सोडता त्यांना ट्रॅकर लावून कुठेतरी त्यांना मार्गस्थ होण्याचं आपण विचार करावा वन विभागाने. त्याचबरोबर हा संपूर्ण जबाबदारी वन विभागाने घ्यावी की नागरिकांची सुरक्षा आपण कशी करावी हे पहिल्यांदा नागरिकांना आपण स्पष्ट करा आणि त्यानंतरच आम्हाला कळेल की आम्ही सुरक्षित आहोत. त्यामुळे ही संपूर्ण जबाबदारी वन विभागाची आहे आणि याचा संपूर्णतः दोष आम्ही वन विभागाला देऊ इच्छितो.
का विषय असा होता, आमचे मामा आणि मामी कोपरगावच्या दिशेने म्हणजे दवाखान्यात गेले होते, येत होते घराकडे. घराकडे येत असताना माझ्या मते कोणाची
घराकडे नाही, कोपरगावला येत होता.
कोपरगावकर चालले होते, कोपरगावकर हॉस्पिटलला चालले होते ते.
वागडकरकडे दवाखान्यात.
आणि हॉस्पिटलला जाताना ते मायगावच्या जवळ टर्निंगला माझ्या मते कोणाच तरी वस्ती ती जाधव वस्तीजवळ, जाधव वस्तीजवळ एक चालू गाडी त्यांच्यावर बिबट्यांनी दबा धरलेला होता. चालू गाडी बिबट्यांनी हल्ला केला, म्हणजे झेप घेतली डरकळी. ते मामा सांगते का डरकळी फोडून झेप घेतली. तर मग त्यांच्या पायाला लागले, बऱ्यापैकी जखम झालेली, दात लागले. आणि मामा सुटल्यानंतर मामाने गाडी थांबवली नाही, गाडी चालूच ठेवली. ती गाडी चालू असताना मग ते मामाकडे झाल्यानंतर मामीला पण त्यांनी पाठीवरती पंजे लागलेले, मामीला पण लागलेले. मागणी एवढी एकच आहे, आता लोकवस्ती आहे, तो आता एक रहदारीचा रस्ता आहे तो. वन विभागाकडे एवढी एकच मागणी होती तर पिंजरा लावा. आणि आता कसं आहे, बिबटे शेळ्या कुत्र्यांपर्यंत मर्यादित होते, आता ते नरभक्षक व्हायला लागले. मागं दोन घटना झाल्या, आता परत ही घटना घडू नये, नाही का, परत या अशा गोष्टी घडू नये, त्यासाठी वन विभागानं काहीतरी एक चांगलं नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून बिबट्यापासून लोकांना त्रास होणार नाही.
आम्ही कोपरगावला येत होतो दवाखान्यामध्ये. मला साखर आहे, साखरेमुळे त्रास व्हायला लागला म्हणून वागडकरकडे यायचं होतं मला. ते मायगाव देशमुखच्या घरापाशी ना ते लगेच डायरेक्ट आलं, लगेच मोठ्या डरकाळ्या फोडल्या त्यांनी. हा, आम्ही मोटरसायकली होतो. ते आमचे माल हा मिस्टर ना मी होते. हा हा कोपरगावला येत होतो. येता येता लगेच त्यांनी ते जसं मधून निघला का तसे डिरकळी फोडल्यानंतर लगेच डायरेक्ट पाय धरला. चालू गाडीवर पाय धरला. पाय धरल्यानंतर ही चालूच गाडी ठेवा म्हणलं. मग मी म्हटलं चालू ठेवा, हे काय झालं? मी मागं फिरून पाहते तर बिबट्या. मागं पाहिल्यानंतर बिबट्या. मग खाली ते पाय धरून वाढला, ते चड्डी ओढली, हे केलं मालकाची आमच्यावाले. मग ते सोडित नाही तर मग लगेच मला धरलं त्यांनी. पाय सोडल्यानंतर चालू गाडीमध्ये ना हे सोडल्यानंतर आहे ना लगेच डायरेक्ट मला धरलं. मला धरल्यानंतर म्हणलं चालू देच गाडी, चालू देच म्हणलं गाडी. हा गाडी उभा काय करू नका. म्हणजे आम्ही दोघच होतो, हा कोणी सुद्धा नव्हतं.
सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.